समता बंधुता सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांना पुरस्काराने सन्मानित. दरवर्षी नाविन्यपूर्ण उपक्रम राबवून समाजात एक चांगला संदेश देण्याचा प्रयत्न ही संस्था करीत आहे, असे प्रेरणादायी मनोगत कर्मवीर बंडू बापूजींच्या 44व्या पुण्यतिथीनिमित्त कर्मवीर बंडू बापूजी गौरव पुरस्कार 2025 प्रदान सोहळा, वन्य औषधी प्रदर्शन महोत्सव, कडधान्य व भाजीपाला रांगोळी प्रदर्शन प्रसंगी उद्घाटन करताना ॲडव्होकेट उत्तमराव मराठे यांनी मनोगत व्यक्त केले. सुरुवातीला या कार्यक्रमाचे कर्मवीर बंडू बापूजी व दिवंगत शोभाताई सुरेंद्र मराठे यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सुरेंद्रराव मराठे यांनी भूषविले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक विद्यालयाच्या मुख्याध्यापिका प्राचार्या श्रीमती SS Pawar यांनी केले. सूत्रसंचालन क्रीडा शिक्षक महेश मराठे, विज्ञान शिक्षक JN मराठे यांनी केले. यावेळी व्यासपीठावर कर्मवीर बंडू बापूजी गौरव पुरस्कार 2025 शिवव्याख्याते प्रबोधनकार प्रशांत दत्तात्रय कोतकर, ज्येष्ठ समाजसेवक प्रकाश रामदास विस्पुते व मोहम्मदीभाई शब्बीरभाई पिंपळनेरवाला यांना मान्यवरांच्या शुभहस्ते पुरस्कार प्रदान करण्यात आले. यावेळी संस्थेचे अध्यक्ष सुरेंद्रराव मराठे, हिराबाई पाटील, नाथ सरोजताई सोनवणे, उपाध्यक्ष सुदामराव शेळके, वनक्षेत्रपाल BS Gite, Rajendra Pagare, doctor Bhupal Deshmukh, प्राचार्य डॉक्टर सतीश पाटील, संस्थेचे सचिव HR Gangurde, संचालक जयेश मराठे, यजुर्वेद गांगुर्डे, कुणाल गांगुर्डे, PJ Patil, Gulabrao Gangurde, Pradeep Gangurde, सहकेंद्रप्रमुख मुकेश बाविस्कर, केंद्रप्रमुख हेमलता पाटील, नितीन पाटील, नितीन देसले, पर्यवेक्षक दीपक कुवर, विलास मराठे, ज्येष्ठ पत्रकार सुभाष जगताप, ज्येष्ठ पत्रकार प्राचार्य SD Patil, Anil Borade, Ambadas Benuskar, Vishal Benuskar, Shakir Shaikh आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी मान्यवरांच्या शुभ हस्ते वन्य औषधी प्रदर्शनाचे उद्घाटन व कडधान्य भाजीपाला रांगोळी प्रदर्शनाचे उद्घाटन संपन्न झाले. ब्युरो रिपोर्ट, पिंपळनेर, सहसंपादक अनिल बोराडे.